नमस्कार, मी Alka Kolape Mangale. आज 1 मे महाराष्ट्र दिन. तर या दिवशी मी ना. धो. महानोर यांची एक महाराष्ट्र दिन ही कविता वाचणार आहे. अर्थात ना. धो. महानोर हे रानकवी आणि निसर्गकवी म्हणून प्रसिद्ध आहेत. आपण त्यांच्या अनेक कविता वाचलेल्या असतील आणि म्हणून आज ही वेगळी कविता, निसर्गाचं चित्रण आणि ग्रामीण जीवनातलं चित्रण हे नेहमी त्यांच्या कवितेमध्ये असतं. परंतु आपला देश कसा आदर्श असावा या दृष्टीनं आपलं लोकांचं योगदान काय असावं याविषयीची ही कविता महाराष्ट्र दिन ही मी आपल्यापुढे सादर करणार आहे. <clears throat> महाराष्ट्र धर्म जागो, महाराष्ट्र धर्म जागो, व्हा शूरवीर सच्चे, हे राष्ट्र बांधण्याला आधार माणसांचे. राष्ट्र बांधण्यासाठी माणसं, सच्ची माणसं असणं खूप गरजेचं आहे. हे थोर ग्रंथ ज्यांचे आयुष्य वाचताना, हे थोर ग्रंथ ज्यांचे आयुष्य वाचताना, त्यांचे विचार गोष्टी हे राज्य बांधताना. आदर्श राज्य व्हावे आदर्श माणसांचे, आदर्श राज्य व्हावे आदर्श माणसांचे, चारित्र्यशील वाढी या थोर संस्कृतीचे. रयतेस आपल्या ना वाटे न कोणी वाली, रयतेस आपले ना वाटे न कोणी वाली, कवळून घ्या तयाना विश्वास पांघरोनी, कवळून घ्या तयाना विश्वास पांघरोनी. अब्रूस दुर्बलांच्या हे राज्य हो सुखाचे, अब्रूस दुर्बलांच्या हे राज्य हो सुखाचे, जोडा सवंगडी जे प्राणापरी जीवांचे, जोडा सवंगडी जे प्राणापरी जीवाचे. हे अतिशय सुंदर असं की जर राष्ट्र चांगलं बांधायचं असेल तर आपल्याबरोबर जी आपली माणसं असतात ती माणसं चांगली चारित्र्यवान माणसं तुम्ही जोडा आणि आपलं राज्य बलवान करा, असं यामध्ये ना. धो. महानोरांनी आपल्याला सांगितलेलं आहे.